विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. आज आहे 20 ऑक्टोबर. आजच्या दिवसापर्यंतच्या ज्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी आहेत त्या आपण बघणार आहोत. व्हिडिओत एकूण 10 प्रश्न आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तसेच व्हिडिओच्या शेवटी एक होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, भारताची मानवाधिकार परिषदेचा सदस्य म्हणून सातव्यांदा कोणत्या कालावधीसाठी निवड झाली आहे? तर हा कालावधी आहे 2026 ते 2028पर्यंत. यानंतर प्रश्न क्रमांक 2, अलीकडेच NSG म्हणजेच नॅशनल सिक्युरिटी गार्डचा कितवा वर्धापन दिवस साजरा करण्यात आला आहे? तर तो आला आहे 41वा. NSGची स्थापना झाली 16 ऑक्टोबर 1984ला. ब्रीदवाक्य आहे सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा. NSG कायदा वर्ष आहे 1986. मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी आणि महासंचालक जे आहेत ते आहे श्रीनिवासन. पुढील प्रश्न, अलीकडेच गुगलची मूळ कंपनी अल्फाबेटने कोणत्या राज्यात गुगल AI हबचे उद्घाटन केले आहे? तर ते केलं आहे विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश या ठिकाणी. आंध्र प्रदेश आला आहे. तर स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. पुढील प्रश्न, रेड फास्ट नून 2025 नावाच्या नाटोच्या आण्विक प्रतिबंधक सरावाचे यजमानपद कोणत्या देशात आहे? तर ते आहे नेदरलँड. आणि नाटोचा फुल फॉर्म जो आहे तो आहे नॉर्थ अटलांटिक ट्रेटी ऑर्गनायझेशन. पुढील प्रश्न, चोरीला गेलेल्या सांस्कृतिक वस्तूंचे जगातील पहिले आभासी संग्रहालय कोणत्या संस्थेने सुरू केले आहे? तर ते केलं आहे युनेस्कोने. युनेस्कोचा फुल फॉर्म आहे United Nations Educational, Scientific and Culture Organization, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना. स्थापना झाली 16 नोव्हेंबर 1945ला. महासंचालक आहेत खालेद अल अनानी. उपमहासंचालक जे आहेत ते आहेत झिंग क्यू. पुढील प्रश्न, कोणत्या माजी राजकीय नेत्याने मायक्रोसॉफ्ट आणि AI startup अँथ्रोपिकमध्ये वरिष्ठ सल्लागार म्हणून सामील झाले आहे? तर ते आहे ऑप्शन बी, ऋषी सुनक. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच जागतिक अन्न दिवस केव्हा साजरा करण्यात आला? तर तो आला 16 ऑक्टोबरला. लक्षात घ्या, या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट भुकेने ग्रस्त असलेल्यांसाठी जागतिक जागरूकता आणि कृतीला प्रोत्साहन देणे आणि सर्वांसाठी निरोगी आहार सुनिश्चित करण्याची गरज अधोरेखित करणे आहे. जागतिक अन्न दिवस, जागतिक फुल दिवस आणि जागतिक मणक्याचे दिवस याच दिवशी साजरे केले जातात. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे पहिले उपव्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ती करण्यात आली आहे डॅन कॅट्झ यांची. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी ही एक जागतिक संस्था आहे जी आर्थिक स्थिरता आणि सहकार्याला प्रोत्साहन देते, आंतरराष्ट्रीय व्यापारास मदत करते आणि गरिबी कमी करण्यासाठी कार्य करते. याची स्थापना 1944मध्ये ब्रेटन वुड्स परिषदेत झाली आणि याचे मुख्यालय वॉशिंग्टन DC येथे आहे. IMF सदस्य देशांना आर्थिक सल्ला आणि मदत पुरवते.
पुढील प्रश्न, भारताने कोणत्या देशासोबत पहिला इन रॉकन द्विपक्षीय सराव आयोजित केला आहे? तर तो आयोजित केला आहे दक्षिण कोरियासोबत. यानंतर पुढील प्रश्न, the Brahmastra अनशिल्ड या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ते आहेत ऑप्शन बी, डी शिवानंदन. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे, 99वे राष्ट्रकुल स्पर्धा 2026 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहेत? दिल्ली, गोल्ड कोस्ट, बर्मिंगहम की ग्लास्गो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचे. तसेच लक्षात घ्या, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ डेली घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.